शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग जे चाललेलं आहे ही श्री हरीभाऊ सोनवणे जे प्रगतशील बागायतदार आहेत आणि सरांनी आता पुन्हा अंजीर जे पुन्हा अंजीर आहे हे आपल्याला ओलं पण विकता येतं आणि ड्राय पण करता येतं. लागवड अंतर आहे आठ बाय पाचवर, एकरामध्ये एक हजार रोपं बसतात. सरांनी आता जी रोपं घेतलेली आहेत ही अंदरसूलसाठी.
आणून जरा थांबा.
आता ही गाडी जी आपली सटाणा आणि मालेगावला चालल्या त्या गाडीला हा कनेक्ट माल दिलेला आहे. पुन्हा अंजीर जर म्हटलं तर हे ड्राय भागात येणारं पीक आहे, ज्याची लागवड आपण कमी अंतरावरती करून झाडाला छाटणी देऊन आपल्याला उत्पादन घेता येतं. तर अशा प्रकारचे पुन्हा अंजीर लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो एक बाय एक बाय एक फुटाचा घ्यायचा. त्यामध्ये शेणखत, निंबोळी थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्ट आणि बावीस टीन. आता सरांनी जी रोपं घेतल्या त्याला अर्धा किलो ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो बावीस टीन, बारा एकसष्ट झिरो आणि अडीचशे ग्राम बावीस टीनची आळवणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर सातव्या दिवशी परत हीच आळवणी करणे. एक महिन्यानंतर याला डी ए पी जे आहे ते रिंग पद्धतीनं एक फुटाचं गोल सर्कल करून पन्नास ग्रॅम खत द्यायचं एक फुटाच्या रिंगनं आणि मातीची भर लावायची आणि झाडाची शेंडे कट करायचे. आता अशा केल्यामुळं झाडाला जो फुटवा आहे तो फुटवा यायला चालू होतो आणि भर लागल्यामुळं झाडाची वाढ चालू होत्या. त्यानंतर प्रत्येक दोन महिन्याला डी ए पी आणि युरिया साधारण एक आपल्याला पन्नास ग्रॅम डी ए पी, पंचवीस ग्रॅम युरिया, पंचवीस ग्रॅम असे एक फुटानं सर्कल करून खत द्यायचं आणि मातीची भर लावायची. फवारणी घेताना अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची. अशा प्रकारे आपण जर पुन्हा अंजीर शेती कमी पाण्यामध्ये येणारी आणि ज्याला लावल्यापासून आठ दहा महिन्यातच उत्पादन देणारी अशी ही जात आहे, बघू शकतोय आपण. अशा प्रकारचे लोडिंग. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रोपे जी असतात ती जमिनीत लागल्याशिवाय फुटवा घेत नाहीत आणि रोपाची वाढी झपाट्यानं होते. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल अशी ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत बघू शकतो आपण.
एकशे दहा झाले. एकशे दहा.
अशा प्रकारे ही रोपं आणायची चाललेली आहेत. कॉलेजमध्ये रोपं होती ती पाऊस भरपूर असल्यामुळं आठ दिवसापूर्वी आपण जी ठेवलेली आहेत ती रोपं बघू शकतो आपण.
नव्वद पाहिजे, नव्वद.
खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे. रोपं आल्यानंतर आठ ते दहा दिवस ठेवायचे आहेत आणि नंतर लागवड करायची आहे. जसं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की खड्डा नियोजन, फवारणी, खतं, छाटणी. छाटणीची आपण ती साडेतीन महिन्याला करायची आहे. अगदी आठ ते दहा महिन्यात त्याला फळ लागायला चालू होते आणि एकदा लावली की याचं आयुष्यमान आहे ते बावीस ते पंचवीस वर्ष आहे. झाडाची वाढ ही मोरपंखीसारखी होत्या, जेवढा फुटवा होईल तेवढं फळधारणा चालू होते. बघू शकतोय आपण.
पक्के खऱ्याने लावायचं.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.